दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घोसिंगे यांना धावडा ते अजिंठा जाणाऱ्या रोडवर हॉटेल शिवशाही येथे अवैध देशी आणि विदेशी दारूची विक्री करत आहेत अशी माहिती मिळाली होती. पोलीस पथक घटनास्थळी गेले असता तिथे पांडुरंग मधुकर गिरी गोसावी, वयवर्ष तीस, राहणार धावडा, तालुका भोकरदन या नावाचा व्यक्ती बेकायदेशीर दारू विक्री करताना आढळून आला. त्याची आणि हॉटेल शिवशाही येथे झडती घेतली असता देशी दारूच्या साठ बाटल्या आणि मॅकडॉल नंबर वन देशी विदेशी दारूच्या वीस बाटल्या असा एकूण दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे, पोलीस अंमलदार प्रदीप सरडे, जीवन भालके, नितेश खरात, शिवाजी भगत यांनी केली आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.